मुंबई आणि ठाण्यात आमची तयारी झाली असून योग्य पद्धतीनं गोष्ट सुरू आहेत, मात्र इतर महापालिकांच्या ठिकाणी न पोचल्याबद्दल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलगिरी व्यक्त केली. ते आज एका वृत्तवाहिनीशी बोलत होते. पूर्वीच्या आणि आताच्या निवडणुकांमध्ये फरक आहे. पूर्वी समाजमाध्यमं नव्हती, त्यावेळी लोक रस्त्यावर उतरून राग व्यक्त करायचे. आता लोक समाजमाध्यमावर राग व्यक्त करतात. लोकांच्या मनात राग आहे, जे चाललंय त्याबद्दल चीड आहे, असं सांगत याचं प्रतिबिंब मतदानाच्या दिवशी निश्चित दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण उशिरा जाहीर झालं, त्यामुळे कोणत्या भागात कोणता उमेदवार रिंगणात उतरवायचा हे विरोधी पक्षांना ठरवता आलं नाही. निवडणूक आयोगानं अनेक दिवस मतदारसंघाच्या याद्याच दिल्या नाहीत, असं ते म्हणाले. राज्य निवडणूक आयोगानं अत्यंत कमी वेळेत एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका लावल्या, त्यामुळे विरोधी पक्षांना प्रचारासाठी वेळच मिळाला नाही, असा आरोप राज ठाकरे यांनी केला. यानंतरच्या बातम्या काही क्षणात.